दत्तात्रय नगर, पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक, तालुका आंबेगाव येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने सन 2025-26 गाळप हंगामामध्ये गाळप केलेल्या 11,38,496 मेट्रिक टन ऊसास रुपये 175 प्रति मेट्रिक टनाप्रमाणे रक्कम रुपये 19,92,36,000 सोमवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केली असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन श्री बाळासाहेब बेंडे यांनी दिली. कारखान्याचे संस्थापक संचालक व महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री माननीय आमदार श्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय संचालक मंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार गाळप हंगाम 2024-25मध्ये कार्यक्षेत्र व परिसरातील गाळप केलेल्या एकूण 11,38,496 मेट्रिक टन ऊसासाठी रुपये 3290 प्रति मेट्रिक टन अंतिम ऊस दर जाहीर केलेला आहे. यापूर्वी FRP प्रमाणे अदा केलेला रुपये 3080 प्रति मेट्रिक टन वजा जाता रुपये 210 प्रति मेट्रिक टन शिल्लक राहत आहे. वार्षिक सर्वसाधारण सभेच्या मान्यतेनुसार शिक्षण संस्था निधी रुपये 10 प्रति मेट्रिक टन व भाग विकास निधी रुपये 25 प्रति मेट्रिक टन वजा जाता उर्वरित रक्कम रुपये 175 प्रति मेट्रिक टनाप्रमाणे होणारी रक्कम रुपये 19,92,36,000 ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केले आहे. दीपावलीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अंतिम हप्त्याची रक्कम वर्ग करून जाहीर केल्याप्रमाणे दिलेला शब्द पूर्ण केला असून रब्बी हंगामाची सोसायटी रक्कम भरणा करण्यास मदत होणार आहे. कारखान्याचे FRPची रक्कम नेहमीच वेळेत दिलेली आहे. याशिवाय वाढीव रक्कम कपाती वजा जाता रुपये 175 प्रति मेट्रिक टन अंतिम हप्त्याचे स्वरूपात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलेले आहे. लवकरच साखर वाटप देखील केले जाणार आहे. गाळप हंगाम 2025-26 करता ऊस गाळपाची तयारी झालेली असून त्यामध्ये मशीनचे संपूर्ण ओव्हरऑइलिंग पूर्ण झालेली असून ऊस तोडणी व वाहतुकीसाठी आवश्यक यंत्रणेचे करार करून ॲडव्हान्स अदा केलेला आहे. संपूर्ण ऊसाचे वेळेत गाळप करण्याचे पूर्ण नियोजन केले आहे. कार्यक्षेत्र व परिसरातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी भीमाशंकर कारखान्यास आपला ऊस देऊन पूर्वीप्रमाणेच सहकार्य करावे, असे आवाहन कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्री प्रदीप वळसे पाटील यांनी केले.